प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थी नावाने सर्वांना शालोम. काय तुम्ही सर्वजण ठीक आहात ना? प्रियांनो, चला आज आपण परमेश्वराच्या वचनावरती मनन करूया. मतयाचं शुभवर्तमान अध्याय 25 14व्या वचनापासून ते 18 वचनापर्यंत वाचत आहे व त्यानंतर 24 ते 30 वचन वाचू. कारण ज्याप्रमाणे परदेशी जाणाऱ्या एका मनुष्याने आपल्या दासांना बोलावून त्यांच्यावर आपली मालमत्ता सोपवून दिली, त्याप्रमाणे हे आहे. एकाला त्याने 5,000 रुपये, एकाला 2,000 व एकाला 1,000 असे ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे दिले. आणि तो परदेशी गेला. ज्याला 5,000 मिळाले होते त्याने लगेचच जाऊन त्यावर व्यापार केला व आणखी 5,000 मिळवले. तसेच ज्याला 2,000 मिळाले होते त्यानेही आणखी 2,000 मिळवले. परंतु ज्याला 1,000 मिळाले होते त्याने जाऊन जमीन खणली व तिच्यात आपल्या धन्याचा पैका लपवून ठेवला. 24 वचनापासून. नंतर ज्याला 1,000 मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, मी जाणून होतो की तुम्ही कठोर माणूस आहात. जेथे तुम्ही पेरले नाही तेथे कापणी करता व जेथे पसरून ठेवले नाही तेथून गोळा करता. म्हणून मी भ्यालो व तुमचे 1,000 रुपये मी जाऊन जमिनीत लपवून ठेवले होते. पहा, ते तुमचे तुम्हाला परत मिळाले आहे. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट व आळशी दासा, जेथे मी पेरले नाही तेथे कापतो व पसरून ठेवले नाही तेथून गोळा करतो, हे तुला ठाऊक होते काय? तर माझे पैसे सावकारांकडे ठेवायचे होते, म्हणजे मी आल्यावर माझे मला व्याजासकट परत मिळाले असते. तर ते 1,000 रुपये त्याच्यापासून घ्या आणि ज्याच्याजवळ 10,000 आहेत त्याला द्या, कारण ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल व त्याला भरपूर होईल, आणि ज्या कोणाजवळ नाही त्याच्याजवळ जे असेल ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. आणि ह्या निरुपयोगी दासाला बाहेरील अंधारात टाका, तेथे रडणे व दात खाणे चालेल. प्रियांनो, आज आपण पाहत आहोत की आपण आळशी बनू नये. प्रियांनो, एकदा एका बहिणीचा मृत्यू झाला व मृत्यू झाल्यानंतर ती एका जागेत पोहोचली. स्वर्गात जाण्यासाठी पायऱ्या होत्या. स्वर्गामध्ये परमेश्वर होता. तेव्हा देवाने तिला हाक मारली, मुली इकडे ये. असं म्हटल्यावर ती काय बोलली? देवा, मला तर पायऱ्या चढणं अजिबात आवडत नाही. पायऱ्या चढण्यापेक्षा त्या उतरणंच मला जास्त आवडत आहे. अशा प्रकारे जेव्हा ती बोलली तेव्हा परमेश्वर बोलला, मुली, पायरी चढून वर येणं अवघड जात आहे असं तू बोलत आहेस व पायरी उतरणं सोपं आहे असं जर तू बोलतेस तर तुझी मर्जी.
एकतर तू पायरी चढून वर येशील किंवा पायरी उतरून खाली उतरणं सोपं आहे असं मला वाटतं असं बोलतेस तर तुझी इच्छा. पण देवा वरती असा अवघडरित्या येण्यापेक्षा खाली उतरून जाणं हेच बेटर आहे ना देवा. मी खालीच जाते म्हटल्यावर देव बोलला, मुली तू जा, आता खाली उतरून जाणं अतिशय सोपं आहे व आरामदायक आहे असं म्हणून ती मुलगी खाली उतरत उतरत जाऊ लागली. व तेथे एक सुंदर असा मार्ग होता, एक प्रवेशद्वार होतं, त्यावरती असं लिहिलेलं होतं. काय होतं माहीत आहे? नरकामध्ये तुमचं स्वागत आहे असं लिहिलेलं होतं. काय होतं? नरकामध्ये तुमचं स्वागत आहे. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, तिची समस्या काय होती? ती आळशी होती. वरती चढायचं आहे तर परिश्रम घ्यावे लागतील, पायरी चढून वर जाण्यासाठी मेहनत घ्यावी लागेल. पण कष्ट करणं तिला माहिती नव्हतं. सुख मिळवण्याची सवय तिला लागलेली होती. सुख मिळवण्याच्या आहारी जाऊन तिने शेवटी काय गमावलं? तिने स्वर्गाला गमावलं आणि शेवटी नरकाच्या स्वाधीन ती गेली. एका धनाने आपल्या दासांना बोलावून एकाला 5,000, दुसऱ्याला 2,000 व तिसऱ्याला 1,000 रुपये सोपवून देऊन, मी जे तुम्हाला दिले आहे त्यावर तुम्ही आणखी कमवा अशी जबाबदारी टाकून तो धनी परदेशाला निघून गेला. मग काही काळ लोटल्यावर तो धनी परत आला आणि दिलेल्या पैशांबद्दल तो हिशोब मागू लागला. ज्याला 5,000 रुपये मिळाले होते त्याने कष्ट केले, मेहनत घेतली आणि आणखी 5,000 रुपये त्याने कमावल्यावर मालक बोलला, भल्या आणि विश्वासू अशा दासा, ज्या दासाने लाभ मिळवला व मेहनतीने ज्याने कष्ट केले, दिलेले पैसे ज्याने दुप्पट केले त्याच्यावर धनी प्रसन्न झाला. तसं ज्याला 2,000 रुपये मिळाले त्यानेही आपल्या त्या पैशांना दुप्पट केलं, त्यामुळे धनी त्याच्यावर देखील प्रसन्न झाला. पण तिसरा मनुष्य आळशी होता. जे 1,000 रुपये त्याला मिळाले होते, कष्ट करून परिश्रम घेऊन तो त्या पैशांना दुप्पट करू शकला नाही. तेव्हा त्याने ते मातीत लपवून टाकले. जेव्हा धनी परत माघारी आला व पैशांचा हिशोब मागितला तेव्हा, आपण कठोर आहात, यामुळे मी तुमचे पैसे लपवून ठेवले, तुमचे पैसे तुम्ही परत घ्या असं म्हणून ते पैसे त्याने धन्याला परत केले. तेव्हा तो धनी काय बोलला? अरे दुष्ट आणि आळशी दासा, असं म्हणून केवळ तो रागावलाच नाही तर याला धरा व कोठे टाका म्हटला? अंधारामध्ये टाकून द्या, त्याला तिकडे टाकून द्या, हा त्या नरकास योग्य आहे असं म्हणून त्याला तिकडे टाकून दिलं. जेव्हा तो धनी माघारी आला तेव्हा ज्या दासाने दुप्पट पैसे कमावले होते त्याने त्याला शब्बास म्हटलं. प्रियांनो, तो धनी कोण आहे? बायबल सांगतं, सर्व जगावरती राज्य करणारा स्वामी परमेश्वर तोच तो धनी आहे.
तो देव परत येणार आहे का? यस, बायबल आपल्याला सांगतं तो लवकर येत आहे, तो प्रभू येत आहे. तो आल्यानंतर काय करणार? परिश्रम घेणाऱ्या प्रत्येकाकडे तो पाहिल. परिश्रम करून फळ मिळवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तो शाबासकी देईल व तो आळशांचा समाचार घेईल. कृपया लक्षात घ्या, जेव्हा तो धनी परत आला तेव्हा त्याच्या दासांपैकी एकामध्ये जो स्वभाव दिसून आला तो असा होता की तो चोर नव्हता, तो फसवणारा नव्हता, तो व्यभिचारी नव्हता, तो दगा देणारा नव्हता. तर तो कोण होता? तो आळशी होता. म्हणजे येशू ख्रिस्त जेव्हा या जगामध्ये येणार आहे तेव्हा मनुष्यांमध्ये दिसून येणारा सर्वात अवगुण आणि दुर्गुण कोणता म्हटला तर तो आहे आळशीपणा. ऐकत आहात का भाऊ आणि बहिणींनो? येशू ख्रिस्त जेव्हा मेघारूढ होऊन येईल तेव्हा या जगामध्ये माणसांमध्ये जो दिसून येणार आहे व जो मनुष्यांचा नाश करणार आहे तो स्वभाव कोणता माहीत आहे? आळशीपणा. देवाने तुम्हाला चांगलं आरोग्य दिलं आहे, स्वास्थ्य दिलं आहे, ताकद दिली आहे. देवाने तुम्हाला एक जीवन दिलेलं आहे. त्याने तुमच्यासाठी आपला प्राण दिला. तुम्ही कष्ट करावे यासाठी, मेहनतीने काम करण्यासाठी परमेश्वराने तुम्हाला ताकद दिली. देवाने दिलेल्या त्या आरोग्याद्वारे तुम्ही काय करत आहात? देवाने दिलेल्या ताकदीचं तुम्ही आज काय करत आहात? देवाने दिलेल्या आत्म्यांच्या फळाद्वारे तुम्ही आज काय करत आहात? एकदा विचार करा. देवाने आज तुम्हाला जे काही दिलं आहे त्यातील प्रत्येक गोष्टींविषयी देव हिशोब घेणार आहे. ज्या व्यक्तीला 5,000 रुपये देण्यात आले त्याच्याकडून हिशोब घेण्यात आला की तू काय केलं. तो काय म्हणाला? मी मेहनत घेतली, परिश्रम घेतले व मी प्रतिफळ आणलेलं आहे. तुम्ही दिलेल्या 5,000 रुपयांवरती मी आणखी 5,000 रुपये कमावले आहेत. तेव्हा धनी प्रसन्न होऊन म्हणाला, शब्बास माझ्या भल्या आणि विश्वासू दासा, तू 10 नगरांवरचा अधिकारी हो. प्रमोशन दिलं. पण शेवटच्या व्यक्तीने काय केलं? त्याने काहीच काम केलं नाही, कारण त्याला आराम करण्याची सवय लागलेली होती. सुख मिळवण्याची, आराम घेण्याची व निश्चिंत राहण्याची त्याला सवय लागलेली होती. तो कष्ट करत नव्हता, तो परिश्रम घेत नव्हता, काम करत नव्हता. तुम्ही शेवटचं वचन पाहिलं का? अरे निरुपयोगी दासा, म्हणजे कोणत्याही कामाचा नाही. आज आपल्यात कोणी असे आहेत का जे कोणत्याच कामाचे नाही आहेत? नेहमी सांगत असतो, पुन्हा सांगतो, जे कामाचे आहेत सांगा ते काय करतात? ते कामी येत असतात. जे निष्क्रिय असतात ते कोणत्याच कामी येत नाहीत. आज तुम्ही कोण आहात? जर तुम्ही कामाचे व्यक्ती आहात तर हां, तुम्ही काम कराल, पण जर तुम्ही निष्क्रिय आहात तर काहीच तुम्ही करणार नाही. खरं तर आपल्यामध्ये काम करणारे कोण आहेत आणि निरुपयोगी कोण आहेत हे आज आपण पाहूया. काम करणाऱ्या लोकांमध्ये कोणते गुण असतात व काम न करणाऱ्यांमध्ये काय स्वभाव असतो, जो विषय आज आपण पाहत आहोत.
तो म्हणजे आळशी असू नये. काय आज आपल्यामध्ये कोणी आळशी आहेत का? आपला हात दाखवा असं जर मी म्हटलो तर कदाचित हातही वर करणार नाहीत. का माहीत आहे? कारण हात वर करण्याचा देखील काय येतो? कंटाळा येतो. यामुळे हात देखील वर करणार नाहीत. यामुळे आळशी लोक हात वर करा म्हटलं तरी ते करणार नाहीत, कारण ते आळशी आहेत यामुळे. पण आळशी लोकांमध्ये कोणता स्वभाव दिसून येत असतो की आळशी लोकांमध्ये कोणता स्वभाव दिसून येत असतो? जर तुम्ही लक्ष दिलं तर मग तुम्ही आळशी आहात किंवा मग तुम्ही काय कामाची व्यक्ती आहात हे सहजपणे समजू शकतं. सर्वात प्रथम आळशी लोकांमध्ये दिसून येणारा स्वभाव काय असतो की काहीही करण्याचं मन नसतं, ते काहीच काय करू इच्छित नसतात. आज आपल्यात कोणी आहेत का? माहिती नाही ब्रदर, पण मला काहीच करू वाटत नाही. एक दिवस मुलगा आपल्या वडिलांना म्हणाला, डॅडी, माझ्या टीचरने मला मारलं आहे. डॅडी, तुला का मारलं? मी काहीच केलं नाही यामुळे मारलं. तू चूक केल्यावर तुला मारलं पाहिजे, पण न करून का मारलं? यामुळे मला राग येत आहे. डॅडी, तुम्ही येऊन विचारा. तेव्हा वडिलांनी टीचरला जाऊन विचारलं, का हो, काहीच नाही केलं तरी मुलाला का मारलं? काही केलं तर मारलं पाहिजे, पण काही न करता का मारलं? हो, काही केलं नाही म्हणूनच मारलं. मग तरी देखील तुम्ही का मारलं? कारण त्याने होमवर्क केला नाही. हे त्यांनी डॅडीला सांगितलं नाही. त्याने खरं काहीच सांगितलं नाही. तर काय सांगितलं? मी काही केलं नाही तरी टीचरने मारलं. त्याने बोलल्याबरोबर काहीच न विचारता डॅडी लगेच तिकडे गेले. त्याने काहीच केलं नाही यामुळे मारलं. काय केलं नाही? त्याने होमवर्क केला नाही, कारण करण्याची इच्छा नाही. साधारणतः एका कुटुंबात पत्नी व पती, पहिलं कोण येतं? पत्नी व नंतर पती, असंच असतं ना? किंवा पती पत्नी असं म्हणतात. सांगा, पत्नी व पती, ठीक आहे. वडील व आई, वडील आई म्हणतात की आई वडील म्हणतात? पत्नी घराची कोण आहे? गृहिणी. हे सर्व ऐकल्यानंतर बहिणींना किती जास्त आनंद वाटत असतो. पत्नी घराची कोण आहे? गृहिणी आहे. ते मोडणारं कोण आहे? तुमचा पती आहे ना? तुम्ही घर बांधणाऱ्या गृहिणी आहात आणि पाडणारा भूत आपला भाऊ आहे. राईट. आई, वडील, पत्नी, पती, ठीक आहे. सो स्टार्टिंगला पत्नी. बहिणींनो, मी विचारतो, पत्नी म्हणून आपल्या जबाबदाऱ्या काय आहेत तुम्हाला माहीत आहे का? काय घरामध्ये तुम्हाला काहीच करण्याची इच्छा होत नाही का? हो, काहीच करण्याची इच्छा होत नाही. तुम्हाला काय करू वाटत नाही? तेच ना, घरकाम करायला, स्वयंपाक करायला मनच होत नाही. कशामुळे? कारण श्राप आलेला आहे यामुळे.
आज आपल्यामध्ये कोणीही असेल, घरकाम करण्याची जर इच्छा होत नसेल, घरचं काम स्वयंपाक करणं आवडत नसेल, घर आवरण्याची इच्छा होत नसेल, कपडे स्वच्छ करण्याची इच्छा होत नसेल, तर मग ऐका, तुमच्या घरात दारिद्र्य येणार. तसंच भावांनो, नोकरी करण्याची इच्छा होत नसेल, कामावर जाऊ वाटत नसेल, बऱ्याच बहिणी येऊन सांगत असतात, पास्टर माझा पती एक दिवस कामाला जातो, 4 दिवस घरात बसतो, घरात खातो झोपतो, खातो झोपतो, कायम फोनवरती लागलेला असतो. तर ऐका, तुम्ही एक आळशी आहात, यामुळे तुम्ही नोकरीवरती जात नाही, काम करण्याची तुम्हाला इच्छा नाही. जर तुम्ही काम करत नाही तर मग पत्नी व मुलांचं पोषण कोण करणार आहे? त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं शिक्षण असेल किंवा भविष्यामधील असणारं त्यांचं लग्न कार्य असेल, ते कोण करणार आहे? आज आपल्यात काही स्त्रियांना काहीच करू वाटत नाही, त्यांना घरातील काम करू वाटत नाही, स्वयंपाक करू वाटत नाही, घराची आवराआवर त्यांना करू वाटत नाही. का? कारण ते आळशी आहेत. त्यांच्यावर श्राप आला आहे, दरिद्रता आलेली आहे. कोणता आहे तो? आळशीपणा. काही लोकांनी आळशीपणाला एक सुंदर असं नाव दिलेलं आहे, सर्वांबद्दल नाही पण काही लोकांबद्दल. त्या आळशी असतात, त्यांना स्वयंपाक करू वाटत नाही, सकाळी त्यांना उठू वाटत नाही, कोणतंच काम करू वाटत नाही, अजिबात काहीच काम करू वाटत नाही. पण त्यांना पिक्चर पाहू वाटतो, सिरियल्स त्यांना पाहू वाटतात, हो, त्यांना मोबाईल पाहू वाटतो, इकडच्या तिकडच्या बातम्या पाहू वाटतात, पण त्यांना घरकाम स्वयंपाक करू वाटत नाही. व याला त्यांनी काय नाव दिलेलं आहे? पास्टर, ती डिप्रेशनमध्ये आहे. काही आई-वडील येऊन सांगतात, आमची मुलगी डिप्रेशनमध्ये आहे, असं बोलत असतात. यस, काही लोकांना कुठे ना कुठे मानसिकरित्या मोठ्या संकट आणि क्लेशांमधून त्या गेलेल्या असतात किंवा काही समस्यांचा सामना न करता आल्याने त्या स्त्रिया डिप्रेशनमध्ये गेलेल्या असतील. तरुणपणातच पतीचा मृत्यू झाल्यानंतर तो धक्का सहन न झाल्याने काही बहिणी डिप्रेशनमध्ये असतील. IAS आणि IPS व्हायचं आहे या उद्देशाने अन्नाचा त्याग करून, सर्व झोप सोडून, तासन तास अभ्यास करूनही परीक्षेत पाहिजे तसा रिझल्ट न आल्याने ते डिप्रेशन येऊ शकतं. या डिप्रेशनबद्दल मी बोलत नाहीये, पण घरकाम करण्याची इच्छा होत नाही, नोकरीला जाण्याची इच्छा होत नाही, कष्ट करण्याची इच्छा होत नाही, आमचा मुलगा डिप्रेशनमध्ये चाललेला आहे. अहो, हे डिप्रेशन नाहीये तर ते काय आहे? सांगा, काय आहे? आळशीपणा आहे. प्रिय तरुण भावांनो, तुम्ही शिकत आहात का? तुम्ही शिकत आहात पण तुम्हाला अभ्यासाचं मन होत नाहीये का? होमवर्क पूर्ण करण्याची इच्छा नाही का? स्कूलमध्ये जाण्याची इच्छा होत नाहीये का? कॉलेजला तुम्हाला जाऊ वाटत नाही का? याचं कारण माहीत आहे का? आळशीपणा. काही लोक माझ्याकडे येऊन सांगत असतात, पास्टर, आमच्या या मुलांना अजिबात स्कूलला जाऊ वाटत नाही, स्कूलला जायचं म्हटलं तर लगेच रडू लागतात. मग आता सुरू केलेलं आहे त्यांनी, कशाला सांगा जरा? आळशीपणाला.
मुलांनी निश्चित स्कूलमध्ये गेलं पाहिजे, तुम्ही त्यांना पाठवलं पाहिजे. ते बालपणीच मला स्कूलला जायचं नाही, मोठं झाल्यावर मला कॉलेज करायचं नाही जर असं बोलत आहेत तर ते डिप्रेशन नाही, आळशीपणा आहे. नोकरीवर न जाता घरामध्ये झोपून असणारा पती हा आळशी आहे. घराची जबाबदारी पूर्ण न करणारी पत्नी ही एक आळशी आहे. नीतिसूत्रे अध्याय 6 वचन 6 सांगतं, अरे आळश्या, तू मुंगीकडे जा. काय म्हटलेलं आहे? अरे आळश्या, मुंगीकडे जा, तिचे वर्तन पाहून शहाणा हो. तिला कोणी धनी, देखरेख करणारा किंवा अधिपती नसता ती उन्हाळ्यात आपले अन्न मिळवते आणि कापणीच्या दिवसात आपले भक्ष्य जमा करून ठेवते. अरे आळशा, मुंगीकडे जा, तिचे वर्तन पाहून शहाणा हो. तुम्ही मध्यरात्रीला लाईट लावा, तुम्हाला कुठेतरी मुंग्या ज्या आहेत त्या चाललेल्या दिसतील. जर कुठे काही अन्न किंवा काही गोड पडलेलं जर त्यांना दिसलं तर तेव्हा कोणी त्यांना येऊन उठवत नाही. पहा पहा, तिकडे मिठाई आहे, अन्न आहे, उठा असं सांगत नाहीत. परिश्रम घ्या असं कोणी सांगत नाही. क्रमाने चाला हे कोणीच सांगत नाही. मेहनत करा हे कोणी सांगत नाही. आपल्यात काही लोकांना जोपर्यंत कोणी धक्का देत नाही काहीच करत नाहीत. काही सेवकांना मी पाहत असतो, मी त्यांच्याकडे लक्ष देतो. सांगितल्याशिवाय ते काही करत नाही. त्यांना धक्का मारावा लागतो, त्यांच्या मागे लागावं लागतं, सारखं सारखं सांगावं लागतं, सारखं ओरडावं लागतं, तोपर्यंत गाडा पुढे जाणारच नाही. का माहिती आहे? आळशीपणा. देवाच्या सेवेमध्ये कार्य करणाऱ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, देवाच्या सेवेमध्ये आळशीपणा करणं श्राप आहे. आळशी लोक मंडळीच्या सेवा कार्यासाठी अडखळण आहेत. तसंच जी पत्नी, जे पती व जे मुलं आळशी आहेत ते आपल्या कुटुंबासाठी श्रापाचं कारण बनतात. ते घरामध्ये दारिद्र्य ओढावून आणतात. हे सत्य तुम्ही विसरू नका. प्रियांनो, मुंग्यांकडे पहा. त्यांना सांगणारं कोणी नाही, रागावणारं कोणी नाही, सुधारणारं कोणी नाही, ज्ञान देणारं कोणी नाही. तरी देखील त्या मुंग्या काय करत असतात? उन्हाळ्यामध्येच ते आपलं अन्नधान्य साठवून ठेवत असतात, कारण पाऊस येणार आहे. पावसात बाहेर पडता येणार नाही, अन्न साठवता येणार नाही. यामुळे उन्हाळ्यामध्येच रात्र आणि दिवस आपण अन्न सामुग्री जमा करू असं म्हणत मुंग्या रात्रंदिवस मेहनत करत असतात. मग तुमच्याबद्दल काय आहे? काम करू वाटत नाहीये का? तर तुम्ही दरिद्री व्हाल. कसं? चला आपण वाचूया नीतिसूत्रे अध्याय 6 9व्या वचनामध्ये पहा. अरे आळश्या, तू किती वेळ निजशील? आपल्या झोपेतून केव्हा उठशील? आणखी थोडीशी झोप घेतो, आणखी थोडीशी डुलकी खातो, आणखी हात उराशी धरून जरा निजतो असे म्हणत जाशील तर तुला दारिद्र्य दरोडेखोराप्रमाणे आणि गरिबी तुला सशस्त्र मनुष्याप्रमाणे गाठील.
घालण्यासाठी कपडे राहणार नाहीत, खाण्यासाठी अन्न राहणार नाही, राहण्यासाठी घर राहणार नाही. असं तुला दारिद्र्य येईल. ज्या घरामध्ये पती आळशी आहे त्या घरामध्ये दारिद्र्य लागून राहील. जी पत्नी आळशी आहे तिच्या घरामध्ये दारिद्र्य राहील. जे मुलं आळशी आहेत, शिक्षण वगैरे सोडून, जबाबदारी सोडून फिरत आहेत, पापामध्ये जगत आहेत, जगातील वाईट गोष्टींमध्ये पडून शिक्षण घेणं सोडून देत आहेत, त्याने ते दरिद्री होणार आहेत. जर तुम्ही असे आहात तर तुम्ही एक आळशी असे व्यक्ती आहात. महान पवित्र प्रेमळ परमेश्वर देवा, जेव्हाही आम्ही तुझ्या सानिध्यात येतो, तू आमच्या आयुष्यामधील वैयक्तिक उणीवा आम्हाला दाखवून तू आमची सुधारणा करतोस व वचनाप्रमाणे जगण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन देतोस. देवा, पेरलेल्या वचनाला फळ येऊ दे, वचनाप्रमाणे जीवन जगण्याची कृपा दे. निमित्त सांगणाऱ्यांना कधीच यश मिळणार नाही व यश मिळवणारे कधीही निमित्त सांगत नाहीत. जे कामाचे आहेत ते काम करतील, जे कामाचे आहे ते कामास योग्य असतात आणि त्यांची प्रगती होते. यामुळे कष्ट करून काम करण्याचं सौभाग्य तू आम्हाला दे. येशूच्या नावाने प्रार्थना मागतो बापा, आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.